ही जोडी जवळपास मला वाटतं वीस वर्षानंतर, जास्त पंचवीस वर्षांनंतर आपल्याला या सिनेमाच्या निमित्ताने आपल्या भेटीला येणार आहे. खरा गणेशोत्सव हा साजरा होणार आहे मला वाटतं मराठी प्रेक्षकांसाठी. त्यानंतर आणखी या सगळ्या सिनेमातील कलाकारांनाच मी इथे इन्व्हाइट करणार आहे. निकिता दत्ता या सिनेमाच्या निमित्ताने मराठी सिनेसृष्टीमध्ये पदार्पण, Bhushan Pradhan, Sanjay Mone sir, Shubhangi Gokhale ma'am, Sushma Deshpande ma'am, doctor Sharad Bhutadia sir, Pari Telang, Ashish Pathode, Rupesh Bane, Rajsi Bhave. काय मी नावांची यादी वाचतच होते. हे सगळे कलाकार आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ही खरं तर मेजवानी आहे या सिनेमाच्या निमित्ताने. सो या सगळ्या कलाकारांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सुरुवात कुठून कशी करू, केवढे कलाकार आहेत हे आणि ह्या सगळ्यांना बघण्याचा एक वेगळा आनंद आहे आणि आत्ता असं पाहायलाही मला खूप छान वाटतंय. Thank you so much Navjot sir, ही कलाकार मंडळी तुम्ही एकत्र आणलीत या सिनेमाच्या वतीने. अश्विनी मॅम, आपल्यापासून सुरुवात करते. अहिल्या ही भूमिका करतानाचा सगळा अनुभव आणि मुळात तुमच्या काही बाप्पांच्या आठवणी जाग्या झाल्या का?
हो, नक्कीच. कारण आपलं लहानपणी जे गणपती उत्सव आपण साजरा केलेला असतो, कोणाच्या दुर्वांची जोडी पहिली बांधून होतीये इथपासून ते चंदन कोण उघडणार आहे आणि नैवेद्य दाखवून आपण खातोय कधी, हे सगळं. आणि मला आठवत आहे की माझे वडील खूप गोष्टी सांगायचे. तर एक माझ्या आजीच्या घरी एक बाजलं होतं, खूप मोठं बाजलं होतं, त्याच्यावर आम्ही सगळी ऑलमोस्ट नऊ जणं आणि माझे बाबा अशी एकच गोष्ट गणपतीचे चार पाच दिवस तीच गोष्ट पोंगाराम हत्तीची सांगत असत. ही अशा अनेक आठवणी आहेत. आणि ह्या चित्रपटात काम करताना खूप मला मजा आली, कारण ज्यांच्याबरोबर आधी कामं केलेली आहेत ते सगळे कलाकार आणि नवीन पिढीतले हे कलाकार आणि निकितासुद्धा, या सर्वांबरोबर काम करताना एक वेगळी ऊर्जा मिळाली आणि खूप आनंददायी अनुभव होता माझ्याकरता.
क्या बात आहे. खरं सांगायचं तर आम्हालाही खूप ऊर्जा मिळणार आहे, मराठी प्रेक्षकांना खूप छान वाटणार आहे आपल्या सगळ्यांनाच पाहायला. अजिंक्य सर, तुमच्यासाठी हा प्रवास कसा होता?
मला दोन गोष्टी सांगाव्याशा वाटतात. एक म्हणजे सर्वात महत्त्वाची ती नवज्योत बांदिवडेकर बद्दलची. हा चित्रपट घडला, तो घडवला त्यांनी आणि पहिल्यांदा जेव्हा आमची भेट झाली तेव्हा मला संदीपचा फोन आला होता. संदीप कुठे माहीत नाही, की निर्माते आहेत, दिग्दर्शक नवज्योत आहे आणि त्यांनी भेटायला बोलवलं आहे. म्हटलं मी नाही भेटायला जात, त्यांना सांग माझ्याकडे यायला.
न- तो असा झाला, तो फापरला थोडा. त्याच्यानंतर मग मला फोन आला नवज्योतकडनं की आम्ही येतोय आणि ऑफिसला आला आणि नरेशन दिलं मला. ठीक आहे, एक चित्रपट करायचा आणि अश्विनी होती आणि एक चित्रपट करायचा, चांगला चित्रपट वाईट चित्रपट हे तेव्हा काहीही कल्पना नव्हती, परंतु एक चांगला चित्रपट समोर आलेला आहे, तो सोडायचा नाही, करायचा आहे. ह्याच्यामध्ये I am playing his father. पहिल्यांदाच माझ्यासाठी हा अनुभव आहे की मी कोणाचा तरी बाप करतोय चित्रपटात, पण I said okay, let's do it. पण त्यानंतर जसा हा चित्रपट पुढे गेला आणि केरळामधलं पहिलं शेड्यूल झालं तेव्हा या या मुलाबद्दलच म्हणेन मी, कारण हा छोटा आहे, यांनी ज्या आत्मीयतेने आणि ज्या डिसिप्लिननी काम केलेलं आहे आणि म्हणजे I I really feel extremely proud to be a part of this film now as much as I was feeling before. पण आता असं वाटतं की ह्या Navjot Bandivadekar is a really good director in making for this industry, for the coming Marathi and future Hindi film. त्याचं डेडिकेशन आणि एकूणच सगळा जो अ, प्रवास आम्ही केरलामध्ये कितीतरी कष्ट त्यांनी भोगलेले आहेत, म्हणजे काय काय नाही झालं जे चित्रपटात होऊ, म्हणजे झाल्यानंतर चित्रपट कदाचित लोक बंद करत असतील असे, पण he has gone through all the hell आणि today we are standing here on this day. So I am very very thankful for Navjot to have cast me in this film आणि to all the producers over here. So आणि please note this, there is a big director in making. Thank you so much.